एक महापुरुष येतो, एक अवतारी पुरुष जन्माला येतो, त्या पद्धतीने संघर्ष होता. मनोज जरांगे पाटील हे एक महापुरुष जन्माला आले आणि हे सर्वसामान्यांचे तसे आम्ही जर सहा कोटी मराठ्यांनी दहा दहा रुपये जर जमा केले तर किती होतील आपले? म्हणजे आम्हाला काही फाईव्ह स्टारची गरज नाही. आणि जर पैशाच जमा करायचं जर म्हणलं, काही लोक म्हणतात आम्हाला की यांची फाईव्ह स्टार मध्ये व्यवस्था असते. जसं पंढरीची वारी असती तशी मराठ्यांची मुंबईची वारी आहे. तीच पंढरीची वारी पार पडलेली आहे आणि वारीला आम्ही आदर्श मानलेले आहे. म्हणून जसं पंढरीची वारी असती तशी मराठ्यांची मुंबईची वारी आहे. या वारीमध्ये आपण बघितलं, जे वारकरी खेड्यापाड्यातून गावागावातून जातो तर त्यावेळेला ते एक ट्रक, त्यामध्ये ते जे बल्ले असतात, तंबू असतात आणि एक महिना वारीला जाते तर एक महिना दाना पाणी पुरेल इतकं स्वतः घेऊन जातात, पुन्हा विसंबून राहत नाही. रस्त्याने चालता चालता काही लोक पंक्ती देतात. त्या पद्धतीने आमची मराठ्यांची मुंबईची वारी आहे. पंढरीच्या पांडुरंगाला जसं तुम्ही म्हणले की खर्चाचं कसं नियोजन असतं, या ठिकाणी प्रत्येक बांधव, आता आम्ही शासकीय विश्रामगृह आहे, काही लोक म्हणतात आम्हाला की यांची फाईव्ह स्टार मध्ये व्यवस्था असते, शासकीय विश्रामगृह आहे, हे मोफत आहे ना. हे काय मंत्री मंत्री आमचे नोकरदार आहे, हे शासकीय विश्रामगृह हे सरकारी आहे आणि इथं आज मनोज जरांगे पाटील यांची व्यवस्था झालेली तेच दाखवत आहे. आणि आम्ही एकेका रूम मध्ये दहा दहा जण झोपलेलो आहे, म्हणजे आम्हाला काही फाईव्ह स्टारची गरज नाही. आणि जर पैशाच जमा करायचं जर म्हणलं, सहा कोटी मराठी, सहा कोटी पंढरीच्या पांडुरंगाला ज्या पद्धतीने वारकरी जातो तर ते दहा रुपयाचं पान फुल घेतात, पण दानपेटीमध्ये दहा रुपये टाकत नाही. तसे आम्ही जर सहा कोटी मराठ्यांनी दहा दहा रुपये जर जमा केले तर किती होतील आपले? साठ कोटी रुपये.
साठ कोटी,
आणि शंभर शंभर जर जमा केले तर सहाशे कोटी, आणि हजार हजार जर जमा केले सहा हजार कोटी होते.
सहा हजार कोटी.
तर आम्हाला कुठल्या रुपयाची गरज नाही. हा हे बघू शकता यांच्या चेहऱ्यावर जे तेज आलेलं आहे. प्रत्येक वर्षापासून मराठा समाज हा पिचलेला होता, याची कोणी दखल घेत नव्हतं. पण काही म्हणतात ना की एक महापुरुष येतो, एक अवतारी पुरुष जन्माला येतो, त्या पद्धतीने संघर्ष होता. मनोज जरांगे पाटील हे एक महापुरुष जन्माला आले आणि हे सर्वसामान्य यांच्या चेहरे अगोदर यांच्या चेहऱ्यावरचं तेज निघून गेलं होतं. पण आज मनोज जरांगे पाटील यांचा नुसता फोटो बघितला, यांचं नाव ऐकलं किंवा यांना भेटायसाठी यांच्या ज्या चेहऱ्यावर जो उत्साह आहे, जी ऊर्जा आहे, ती ऊर्जाच आम्हाला काम करण्यासाठी मदत करते.
आज दोन वर्ष झाले सलग आमचं आंदोलन सुरू आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने, गांधीगिरीच्या मार्गाने, बुद्धाच्या मार्गाने चालू आहे. असं असताना एकाही मराठ्याने कुठेही कोणाला गालबोट लागेल असं कधी कृत्य केलेलं नाही. आपले पोलीस बांधव असतील, तुम्ही बघू शकता, सगळे निवांत आहेत बिलकुल, कारण की एकमेकांचा विश्वास आहे. ही यंत्रणा, महाराष्ट्र शासन आणि मराठे हे काही वेगळे नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला असं म्हणून डिवचले, त्याच्यामुळे हे वाटल्यास मराठे अजून खवळलेले आहे. जास्ती ताकदीने मुंबईला येतील, पण शांततेत येतील.
तुमची वैयक्तिक तयारी कशी आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं अ, समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहात?
नक्कीच आमची तयारी झालेली आहे. आम्ही आयचर लावलेला आहे गावातून. काही छोटे पिकअप आहे, मोठे पिकअप आहे, लोकसंख्येवर आहे. सोबत येताना आम्ही लाकडं, भगोने, तांदूळ बिंदूळ सगळं, कांदा लिंबू सगळं घेऊन येणार आहोत. आमचा आमच्या जवळ फाऱ्या राहणार आहे, गोदडे राहणार आहे, आतराय पांघरा आहे.
डांबरी से जाणार?
हा, डांबरी से जाने वाले उधर. त्यात काय
तर अ, ज्या वेळेस या सगळ्या गाड्या आणि या सगळी तयारी आता सध्या तुमची सुरू आहे, तर या सगळ्या तयारीमध्ये अनेकदा प्रश्न विचारला जातो की मग या सगळ्या खर्चाचं नियोजन कसं केलं जातं, तर काय अ, तुमचं नियोजन असतं यासाठी?
खर्चाचं नियोजन, आम्ही शेतकरी आहोत, आम्ही सगळ्या जगाला सांभाळणारे पालक आहोत आम्ही, आणि आम्ही नक्कीच मुंबईला जाऊपर्यंत एवढा तर खर्च आमची आम्ही करू शकतो.
काय सांगाल आपण?
प्रत्येक माणूस ज्याचा त्याचा खर्च करतोय, स्वतःच स्वतः नियोजन करून येतोय. गाडी जे लावली त्या गाडीसाठी सुद्धा स्वतः वर्गणी दिलेली आहे. इथं कोण्या नेत्याची वर्गणी नाही की काय नाही,
हा, तेच विचारायचं होतं मला की अ, काही मंडळींचं असं म्हणणं असतं की नाही आम्ही
अजिबात नाही. स्वाभिमानी आहे, गरजवंत मराठा आहे, स्वाभिमानी आहे. ते स्वतःच्या लेकरा बाळासाठी रस्त्यावर येत आहे. त्याच्यामुळं कोणाच्या गाड्याची कोणाच्या पैशाची आस धरून हे आंदोलन नाही, सुरुवातीपासून नाही, पुढेही नसणार.